Bhusawal शहरातील जामनेर रोडवरील अष्टभुजा मंदिरात पारंपरिक 12 गाड्यांची उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला सहभाग. जामनेर रोडवरील प्रसिद्ध अष्टभुजा मंदिरात आज पारंपरिक 12 गाड्यांची मिरवणूक भाविकांच्या मोठ्या सहभागात पार पडली. अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा यंदाही भक्तिभावाने जपली गेली. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. 12 गाड्यांची विविध पूजा करून त्या मंदिर परिसरातून ओढण्यात आल्या. या गाड्या ओढण्यासाठी नागरिकांनी एकच झुंबड उडवली. भाविकांचा उत्साह आणि श्रद्धा या दोहोंमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. 12 गाड्यांची परंपरा पूर्ण झाल्यानंतर उपस्थित भाविकांनी अष्टभुजा देवीचे दर्शन घेतले आणि तिच्या चरणी मनोकामना व्यक्त केली. अनेक कुटुंबांनी या दिवशी देवीच्या आशीर्वादासाठी विशेष पूजा अर्पण केल्या. या पारंपरिक सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी आयोजकांनी योग्य ती व्यवस्था केली होती. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. त्या ठिकाणी बाजारपेठ पोलीस, शहर वाहतूक पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता. बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ व शहर वाहतूक निरीक्षक उमेश महाले यांनीही सहकार्य केले. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.